आता आलेलो आहेत आम्ही पांडव लेणी फाळके स्मारक बुद्ध विहार वॉटर पार्क इकडे.
हा बोला ना.
चला आता आम्ही सगळी फॅमिली चाललेलो आहेत बुद्ध विहार बुद्ध विहार म्हणजे पा- पांडव लेणी आणि बुद्ध लेणी एकच असते. बुद्ध लेणी पण म्हणतात, पांडव लेणी पण म्हणतात, कोणी बुद्ध लेणी म्हणतात, कोणी पांडव लेणी म्हणतात. चला आपण आता तिकडे जाऊन बघूया. खूप मोठं असं बुद्धांची मूर्ती आहे आणि खूप छान आहे.
आणि सगळे
मला तर खूप आवडते आवडते म्हणजे खूपच छान आहे.
सगळं.
चला बघू पुढे गेलं.
मित्रांनो, आपण दोन हजार वर्षापूर्वीची जी बुद्ध लेणी आहे ती बघायला जाणार आहोत. आणि हा बघितला आहे समोरचा व्ह्यू आहे आणि हे नाशिक शहर आहे. खूप चांगलं ब्लॉग होणार आहे आणि आम्हाला जायचं आहे डोंगरावरती. रमा हाय कर.
हाय, चला आपण बघूया.
आर्य, आर्यसोबत आमच्या मोठ्या ताईसोबत सगळ्या फॅमिली सोबत आहे आमच्या.
सगळी फॅमिली आहे आमची, आई आहे, मावशी, बहीण, आम्ही सगळे चाललेलो आहोत आम्ही बुद्ध लेणी बघण्यासाठी नाशिकमध्ये आलेलो.
ओके, तर मित्रांनो आपण चाललो आहोत बुद्ध स्मारकाकडे. खूप अंदर का व्ह्यूज बघा, खूपच चांगला आहे. वाव, जबरदस्त, खतरनाक आहे.
आणि इकडे इथे इथे आणलेली एक फांदी तोडून आणलेली, नेपाळहून आणलेली बघ.
हा कुठून? नेपाळहून? ओके,
नेपाळहून इथे एक छोटीशी पिंपळाची एक फांदी आणलेली.
चला जायचं आपल्याला आता. तर मित्रांनो आम्ही आलो आहोत नाशिक येथे आणि आपण चाललो बुद्धा, कारण की बुद्धाचं खूप इथं म्हणजे चांगली प्रकृती आहे, स्टॅच्यू आहे बघण्यासाठी आणि पूर्ण फॅमिली सोबत आहे. <coughs> आणि आम्हाला मेन वरती जायचं होतं, पण आम्ही बुद्धाकडे चाललो. दादा कुठून?
तिकडून चला, तिकडून चला, तिकडून बघूया.
हा
नेपाळवरून एक छोटीशी काय म्हणतात बुद्धांच्या एक वृक्षाची, मला झाडच येते म्हणता, झाडाची फांदी आणलेली.
लुंबे लो याच्यामधून ना आपलं बुद्ध गयाहून.
बुद्ध गयाहून एक छोटस झाडाचं रोपटं आणलेले, एक फांदी आणलेली तोडून, आणि ती आपण बघायला जाणार आहे.
हा ओके, हा इथून तिकडे जाण्याचा मार्ग आहे हा.
चला बघूया तिकडे.
आणि आतमध्ये एवढी शांती आहे ना, खूपच शांती आहे. हे स्तूप आहे, त्या स्तूपामध्ये आम्ही चाललोय. ठीक आहे, सुपरस्टार Rama Kharat आहे.
हो,
हो वाव, खतरनाक. आर्या इकडं, आर्य
नाही इथं मार्बलची लागली नाही, मार्बल.
वाव, चपला इथं सोडून जावा. काय मस्त, वाव, खतरनाक आहे यार मग. वाव वाव वाव, समोरचा जर नजारा बघताना वाव खतरनाक आहे. हे गार्डन आहे आर्याला खेळण्यासाठी. वाव, हे जे स्तूप आहे त्या स्तूपामध्ये आम्हाला जायचं आहे आणि तिथे सगळ्यात मोठं म्हणजे
चल चल, गरम लागेल, चटके भासते.
हो होय हो तुला नाही लागत पण मला लागतं ना. आणि खूप ऊन पडलं आहे. ठीक आहे, हे मस्त आहे, गौतम बुद्ध आतमध्ये आहे. तर आपण आता बुद्ध विहारामध्ये प्रवेश करतोय. वाव, खतरनाक आहे. ओके, मोबाईल फोन बंद करा.
काय करायचं?
काढते.
चालायचं. तुला एक कॉपी घ्यायची, तुला एक कॉपी घ्यायची आमच्या इकडंच तुला. बस बस. ती एक
तर मित्रांनो, आम्ही आता बुद्धविहाराचं दर्शन घेतलं आहे. ओके, हा त्याच्या बाहेरचा व्ह्यूज आहे खूपच झक्कास आणि खूपच चांगला आहे मित्रांनो खरंच. ओके,
एक नंबर,
कितीच सुंदर मूर्ती आहे खरंच ना.
किती भारी.
वाव,
खूप मोठी आहे आणि खूप खूप भारी आहे.
खूपच सुंदर आहे यार. साक्षात गौतम बुद्ध उतरले असं वाटतंय ना.
शांत.
हे आतमधला बाहेरचा व्ह्यूज खूप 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 बापरे, आम्ही आता धन्य झालो आहे ना तुम्हाला.
आम्हाला आणि आम्हाला आतमध्ये जाऊन काही शूटिंग म्हणजे व्हिडिओ शूट करण्याची परवानगी नव्हती.
हम्म.
शू व्हिडिओ शूट करण्याची परवानगी नव्हती म्हणून आम्ही बाहेरून तुम्हाला
मित्रांनो, आज आम्ही बुद्ध लेणीमध्ये आहोत. आतमधलं चित्रण खूप चांगलं सुंदर केलेलं आहे. ठीक आहे का?
पण तरीही आम्हाला तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित दाखवण्यात नाही आलं, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेरून पण तुम्हाला इथून पण दिसते ना, इथून पण तुम्ही दाखवू शकता, दाखवले ना.
हम्म. अरे पूर्ण दाखवलंय ना बाबा, पूर्ण बुद्धांचीच शूट घेतलाय तो आपण.
तर खूप छान आहे इकडे आणि खूप मस्त वाटलं आणि शांतीचं प्रतीक आहे, तर खरोखर शांतीचं प्रतीक आहे. खूप शांती वाटते इथं आल्याच्या नंतर.
म्हणजे त्या आतमध्ये विहारामध्ये ना ऍक्च्युली एक नुसतं असं जर केलं तर थाट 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 असा आवाज येतो ना
सात वेळा आवाज असा खणकतोय, मस्त.
आतमध्ये जास्त प्रमाणात. ठीक आहे, आता आमच्या फॅमिली सोबत आहे.
हे कसं फॅमिली आमची, ठीक आहे, रमा आहे. आणि बाहेरचा व्ह्यू तर खूपच चांगला, खूपच सुंदर आहे, हिरवं गार गार, बापरे, खूप झाडी झुडपं आहेत आणि खूप मजा आली.
पप्पा.
तर चला आपली
मित्रांनो, तिला चाललं तरी आवाज येतो, असं स्लो चालायला लागतंय.
तुम्हाला तुम्हाला कसं वाटलं ग? तुम्हाला कसं वाटलं?
एकदम छान
ही माझी ही माझी आई आहे, ही माझी आई आहे, ही माझी मावशी, ही माझी बहीण.
हा.
तर आम्ही सगळे फॅमिली मिळून लग्नाला आलेलो होतो.
ही माझी बाई आहे, ही माझी आई आहे, ही माझी अक्का आहे.
लग्नामध्ये हा
खरंच.
तर आम्ही सगळे हळदीला म्हणून म्हणून तुम्हाला पिवळे पिवळे दिसत असतील, आम्ही हळदीला म्हणून आलेलो कार्यक्रमाला.
<laughs> हम्म.
आणि त्याच कार्यक्रमामध्ये आम्ही असं ठरवलं की आम्ही इथे आलो तर बुद्धांचे दर्शन घेतल्याशिवाय आम्हाला चैन पडेना, म्हणून आम्ही आज बुद्धांचे दर्शन घेण्यासाठी इथे आलो.
आणि दुसरा जो व्हिडिओ आहे स्पेशली काणी जी गुफा आहे, पांडवलेणी बोलतात, पण पांडवलेणी ॲक्च्युली ती बुद्ध गुफा आहे. तर त्या बुद्ध गुफेमध्ये आम्ही जाणार आहोत. पण आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला है ना?
आणि हा इकडे पण व्ह्यू खूप छान आहे, बघा दाखवा ना इकडे.
हम्म, आणि हे बाहेरचं बॅकग्राऊंड जे आहे ते पूर्ण झाडाझुडपांनी भरलेलं आहे.
आणि तुम्ही ते हे पण दाखवा ना.
आणि हेच मला बुद्धविहार आहे असं पूर्ण, बापरे, एवढं सुंदर बुद्धविहार आहे ना, खूपच चांगलं बुद्धविहार आहे. हा
पिंपळाच्या पानावरती पाहिले चित्र गौतमाचे. ॲक्च्युली मी बाहेरून बाहेरून काढते, ही खूप छान आहे आणि इकडे पण खूप छान आहे.
ठीक आहे, I D वगैरे आहे का? आहे ना I D? हा फोटो काढू माझा, ठीक आहे.
बौद्ध गेले पिंपळाच्या पानावरती पहिले चित्र गौतमाचे.
मला वाटते जागा खाली तिथून आहे ग, खाली आतून लय भारी.
हा बाहेरचा व्ह्यू आहे मित्रांनो, खूपच चांगला सुंदर आहे.
ते नाही हे पाहिजे आहे नाही खाली, याच्या खाली
बघू शकताय बाहेरचं गेट आहे आणि गेटलाच लागून जे बुद्धविहार आहे, जे फोटो आहे खूपच चांगला आहे.
चला आपण आता त्याच्या बुद्धा म्हणजे आपले विहाराच्या खालच्या तळात म्हणजे तळभागी जाणार आहेत आणि खूप छान असं तिथे तुम्हाला बुद्धांबद्दल सर्व काही माहिती आहे, आपण तिथे बघूया.
इथून बाई दम धरू.
आता आपण जाणार आहेत प्रदर्शन हॉलमध्ये आणि प्रदर्शन हॉलमध्ये पूर्णपणे बुद्धांची माहिती दिलेली आहे, आपण तसं बघूया. आता तुला मुंबई शोधायची का त्याच्यामध्ये? साईडला
चला सरा सरा सरा, कॅमेरा कोणी येईल.
आरू, अरे यार तू पुढे तरी चल, नंतर पाठीमागे तरी.
ही पूर्ण जे वरती बुद्धलेणी आहे का तिथे हे चित्रीकरण केलेलं आहे, ठीक आहे, नाशिक येथील, समजलं? ओके.
शांतता राखा. लिंबोणी येथले बुद्धविहाराचे हे आहे.
हम्म.
बुद्धांचा जन्म
इकडं बाई.
वैशाखी पौर्णिमेला रात्रीच्या तिसऱ्या पहरी लिंबोणी येथेच झाला, ते इथले चित्रीकरण आहे.
सागर बुद्ध
आणि काय बुद्धगया, बुद्धगयाचं आहे हे, बुद्धगयाला असं आहे. मी तर काय गेले नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊया, पण आता सध्या आपण सारनाथ तिथले आहे आणि हे बौद्धगयाचं आहे.
इथं आपण गेलेले.
नाही, बुद्धगयाला नाही गेलो. वैशाली बुद्धांचे सर्वात आवडते ठिकाण. येथेच आम्रपालीने बुद्धांचा अम काय अम अम्रवन दान केलेले. अम्रवन दान केलेले हे कुठाले आहे? आम्रपालीने बुद्धांचे सर्वात आवडतं ठिकाण आहे हे.
कोणचे मम्मी?
हे आणि हे नालंदा.
मम्मी.
हो, नालंदा ऐंशी हजार विद्यार्थी व पंधराशे पंधरा हजार आचार्य असलेले जगात पहिले विश्वविद्यापीठ. राज राजगृह महाराजांचा महाराजांचा बिभीषणाचे बिभीषणाने
हे काय आहे ते पहिलं घर?
नालंदा.
इथे जायचं आपल्याला वरती.
कुशीनारा कुशीनारा बुद्धांचे व वैशाखी पौर्णिमेच्या सोमवारी उत्तर उत्तर रात्री महापरिनिर्वाण झालेला.
गौतम बुद्ध डेथ
नंतर पराभव.
तेव्हा कोणीतरी त्यांना जेवणामध्ये जे चा आहे काय रे खाऊन मारलं होतं. ते बोलले, शिष्य शिष्य तुम्ही नको खाऊ, मी एकटा खाईन.
छुपे.
ते आपण गेलेलो आहे.
साची सम्राट अशोकांचे बुद्ध धम्माच्या प्रसाराची सुरुवात साची येथे केले असे साची येथे केलेले बुद्ध धर्माची सम्राट अशोकांचे आहे.
काय काय करून काय माहिती नाही.
लडाख येथे बुद्ध मोनेस्ट्री. आंध्र प्रदेश अमरावतीच्या स्तूपाचे अवशेष. कारले कारल्याच्या चैत्यगृहाचे गणना जगातील महत्त्वाच्या वास्तुशिल्पात केली जाते. नागपूर नागपूरला तर आम्ही गेलेलो आहे, तर आम्ही नागपूरला जाऊन आलेलो.